नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. सिंहगड लॉ कॉलेजमध्ये जो अ, झालं विद्यार्थ्यांसोबत, माझ्यासोबत म्हणा, तर कालपासून मला दोन हजारपेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स आलेत की सेम केस त्यांच्यासोबत सुद्धा घडलेली आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना हे अ, सांगू इच्छिते की तुमच्यासोबत जे जे घडलं आहे आणि जे जे चुकीचं घडलं गेलं आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आपण अ, त्याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारला जा जाब विचारतोय. हे कुठल्याही जातीसाठी चालू नाही आहे, हे फक्त विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी चालू आहे. काही बावळट मूर्ख लोकांमुळे जातीचा विषय काढू नये. हे सरसकट ज्या विद्यार्थ्यांवरती अन्याय अत्याचार चालू आहे, फक्त डोनेशन घ्यावं म्हणून जे चुकीचे कागदपत्र तुम्ही सांगता की इथं तुमची चूक आहे, तिथं तुमची चूक आहे, हे सिद्ध करून द्यावं, जेणेकरून आम्हाला कळेल नक्की आमची चूक कुठे झाली. सी ए टी सेलनी डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून दिले. ते सी ए टी सेल स्वतः सांगतं की सगळं ऑथरायझेशन हे कॉलेजकडं असतं, तरीसुद्धा जर कॉलेज तुमच्याकडून डोनेशन मागतंय तर त्याच्यासाठी आत्ताच आवाज उठवायची गरज आहे. या देशासाठी आपल्याला बलिदान द्यायचं आहे, ना की ह्या देशातल्या काही प्रस्थापितांकडून पिंजून पिळवणूक करून आपल्याला आत्ताच मारायचं आहे. ही लढाई माझी माझ्यासाठी नसून इथे उपस्थित असलेले सर्व युवा प्रतिनिधी आणि ज्यांना ज्यांना शिक्षणाची आवड आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे आंदोलन हे आपण करतोय. तुम्ही सर्वांनी मला साथ द्या. तुमचं काही प्रॉब्लेम असतील कनेक्ट करा व्हॉट्सअपला, तुमचे डॉक्युमेंट्स सेंड करा, तुमची तक्रार माझ्याकडे द्या. मी तुम्हाला लवकरात लवकर त्याच्याबद्दल आपण काय ॲक्शन घेतो हे कळवू. जय भीम.